श्री स्वामी समर्थ जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप सारा संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला नशीबवान समजा कारण देव संघर्ष करण्याची शक्ती त्यांनाच देतो ज्यांच्यामध्ये दे। क्षमता असते तर स्वागत आहे तुमचं आपल्या स्वामी विचार यशस्वी वाटचाल या चॅनलवरती तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना इच्छा पूर्ण व्हाव्या ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांची न चुकता रोज सेवा करणारे कोट्यवधी भाविक आहेत अनेक जण स्वामींची घरातील सदस्य असल्याप्रमाणे संवाद साधतात स्वामींवर सगळी काळजी चिंता सोडून स्वामींची सेवा करण्याच्या दृष्टीने ग्रंथांची सेवा करत पारायण करत असते सेवा असे मग आपण संकल्पूर्तीसाठी करत सेवा असे बऱ्याचदा आपल्या इच्छा मग आपल्याला आपण एवढी सेवा करून आपल्याला केलेल्या सेवेचे फळ असं वाटतं की तर त्याचं कारण नहीं सेवा आहे की कोणत्याही सेवेचे काही नियम असतात तर या नियमांचे पालन केलं तर आपल्याला माहिती आणि स्वामींचे सगळ्यात उच्च नियमांचे पालन केलं श्री सरित्रामारायण आणि स्वामी तीन चरित वाचत्र सारायचे पारायण किंवा तीन अध्याय वाचत असाल सेवा रोज सात अध्याय वाचत्र पारायण किंवा पारायण करत असा स्वामी चरित्र सारा भूत वाचताना देखील नित्यशियाचे पारायण पाळणे स्वामी सर

त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही स्वामी महाराजांनीच निर्माण केलेली आहे प्रत्येक वस्तूत व प्रत्येक ठिकाणी परमेश्वर आहे असे आपला धर्म आणि संस्कृती सांगते आपण स्वामी सेवा ही स्वामी महाराजांना सर्व साक्षी सर्वेश्वर मानून करत असतो तेव्हा स्वामी सेवा करताना स्थळ काळ आणि वेळेचे कसलेही बंधन आपल्यावरती राहत नाही परंतु हे जरी जितकं सत्य आहे तितकंच आपल्याला इच्छित कार्यपूर्तीसाठी इच्छित कार्य पूर्ण होण्यासाठी जर आपल्याला संकल्पयुक्त पारायण करायचे असतील किंवा संकल्पयुक्त एखादी सेवा करायची असेल तर काही नियमांचे पालन हे करावेच लागते त्याच्यामध्ये एक नियम तुम्ही स्वामी चरित्र सारामृत वाचत असाल तर त्यालासुद्धा लागू पडतो मग भलेही तुम्ही हे सारामृत संकल्पयुक्त करत आहात किंवा मग तुम्हाला इच्छा नसतानाही म्हणजेच तुम तुमच्या मनाची काहीतरी इच्छा धरून नाही तर तुम्हाला फक्त स्वामींची सेवा करायची आहे या कारणाने जर तुम्ही सेवा करायची म्हणून जरी स्वामी चरित्र सारामृत वाचन करत असाल तरी तुम्हाला हा नियम पाळलाच पाहिजे तर पहा आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक घरामध्ये ज्या घरामध्ये स्वामीचरित्र पारायण केलं जातं त्या प्रत्येक घरामध्ये हा नियम पाळलाच पाहिजे जर हा नियम आपल्याला पाळणं शक्य नसेल तर मग आपण हे सारामृताचे वाचन पठण करून काही फायदा होत नाही हा नियम अत्यंत महत्त्वाचा आहे आपल्याला माहीत आहे की स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ म्हणजे अमृता समान आहे आपल्या आयुष्यातील ज्या आपण अडीअडचणी असतील संकट असतील त्यांच्या पुढे जाऊन जेव्हा आपल्याला संकट सोडवायचे असतात तर आपल्याकडे एकच पर्याय स्वामीचरित्र सारामृत हे आपण वेगवेगळ्या पद्धतीने वाचू शकतो म्हणजेच काय तर पुस्तक पुस्तकही एक असणार आहे किंवा मग ग्रंथही एकच असणार आहे त्यातील ओव्या पण एकच असणार आहेत पण आपण जेव्हा एखाद्या गो विशिष्ट गोष्टीसाठी हे पारायण करत आहोत किंवा संकल्पयुक्त ही सेवा करत आहोत तर त्यांच्यासाठी असं सांगितलं जातं की या सात पारायण करा फलश्रुतीसाठी करा फलश्रुतीसाठी कशा पद्धतीने पारायण करायचं आहे ते सुद्धा आज आपण आता बघणार आहोत तर आपल्याला जर एखादा आजार असेल आणि तो बरा व्हावा यासाठी आपल्याला पारायण करायचे असतील तर आपण या ग्रंथाची सात पारायण केली तर त्याचा चांगलाच फायदा होतो आपल्याला मुलांना अभ्यासामध्ये यश मिळावं किंवा परीक्षांमध्ये यश मिळावं यासाठी सुद्धा सात पारायण संकल्पयुक्त करावेत जर आपण सात पारायण केली तर त्याचा खूप चांगला रिझल्ट आपल्याला बघायला मिळतो आता हे पारायण विद्यार्थ्यांनी करायचं की आई वडिलांनी करायचं कोणीही केलं तरी चालेल म्हणजेच विद्यार्थी पण करू शकतात विद्यार्थ्यांना शक्य नसेल तर आई सुद्धा या त्या विद्यार्थ्यासाठी करू शकतात परंतु जर ते विद्यार्थी करत असतील म्हणजेच आपली मुलं हे पारायण जर करत असतील तर अतिशय उत्तम आहे त्यांना नक्कीच तुम्ही हे पारायण करू द्यावे त्याचबरोबर विवाह जमवून तो निर्विघ्नपणे पार पाडावा असं वाटत असेल तर आपण एक दिवसाचे एक एक स्वामीचरित्र सारामृताचे संपूर्ण पारायण संकल्पयुक्त करू शकतो त्यानंतर नोकरी मिळवण्यासाठी किंवा मग व्यवसायामध्ये यश मिळवण्यासाठी सुद्धा आपण श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण केलं तर त्याचा खूप चांगला फायदा होतो आपल्या स्थावर मालमत्तेची अडकलेली कामं जर पूर्ण करायची असतील तरीसुद्धा आपण सात पारायण करायचे आहेत थोडक्यात तुमची कोणतीही इच्छा असू दे संततीप्राप्तीसाठी विवाहासाठी आर्थिक समस्येसाठी आरोग्यासाठी तुम्ही सात पारायण केले तर त्याचे फळ तुम्हाला मिळालेले दिसून येते हा पाठ करताना आपण नेहमी श्रद्धापूर्वक करावा आणि त्याचबरोबर आपण याचा संकल्प केला तर त्याचा चांगलाच फायदा मिळतो आता आपण कोणतीही सेवा करताना ती संकल्पयुक्त करायची आहे तुम्ही स्वामी चरित्र सारामृताची रोज तीन तीन अध्याय करत असाल म्हणजेच तुम्ही नित्यसेवा करत असाल तर तीन अध्याय रोज वाचले तर सात दिवसांमध्ये तुमचे एक पारायण पूर्ण होतं या ग्रंथामध्ये एकूण एक ते एकवीस अध्याय दिलेले आहेत जर तुम्हाला एका दिवशी सात अध्याय दिलेले आहेत तर जर तुम्हाला एका दिवशी सात अध्याय वाचायचे असतील तर सात अध्याय रोज वाचले तर तीन दिवसांमध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होत होतं आणि रोज फक्त एकच अध्याय जर तुम्ही एकवीस दिवस वाचत गेलात तर एकवीस अध्याय पूर्ण झाल्यानंतर एक पारायण तुमचे पूर्ण होत असतं आणि तुम्हाला एक दिव एका दिवसाचं पारायण करायचं असेल तर एका दिवसामध्ये तुम्हाला एक ते एकवीस पूर्ण अध्याय वाचून काढावे लागतील तर हे अशा पद्धतीने पारायण तुम्ही पूर्ण करू शकाल आणि असे तुम्हाला सात पारायण पूर्ण करावे लागतील तुमच्या इच्छापूर्तीसाठी त्याचबरोबर जर तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करत असाल जसं व्हिडिओमध्ये मी आधी सांगितलं की तुम्हाला जर सात पारायण करायचे असतील म्हणजेच रोज तुम्ही गुरुवारपासून जर सुरुवात केली तर गुरुवार ते पुढच्या गुरुवारपर्यंत तुमची सात पारायण पूर्ण होतात मग यासाठी तुम्हाला या ग्रंथामध्ये दिलेले एक ते एकवीस अध्याय एकाच बैठकीमध्ये पठण करायचे असतात पण त्याआधी तुम्हाला संकल्प करायचा संकल्प तुमच्या इच्छापूर्तीसाठी किंवा तुम्ही स्वामींसाठी ही सेवा करत असाल तरी देखील संकल्प करा संकल्पामुळे आपण त्या सेवेशी बांधले बांधले जातो आणि आपल्याकडून स्वामी महाराजांची सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतात आता ज्या दिवशी तुम्ही पारायण करणार आहात तर नुसतं या ग्रंथाचं पारायण करून चालणार नाही तुम्हाला अकरा माळी किंवा एक माळ तरी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे त्याचबरोबर तुम्हाला एक वेळा तारक मंत्राचे पठण करायचं आहे आणि जर तुम्ही नित्यसेवा करत असाल नित्यसेवेमध्ये देखील तुम्ही अकरा माळी महाराजांचा श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करू शकता तेवढ्या माळी करणे शक्य नसेल तर किमान एक माळ तरी तुम्हाला रोज मंत्राचा जप करणे आवश्यक आहे आणि तुम्हाला तारक मंत्राचे देखील एक वेळा पठण करायचे आहे एवढी सेवा तुम्हाला करायची आहे तुम्ही कोणतीही सेवा करत असाल संपूर्ण पारायण करत असाल किंवा नित्यसेवा करत असाल तरी देखील तुम्हाला या सेवेसाठीचा एक नियम पाळणे अत्यंत आवश्यक आहे तरच तुम्ही केलेल्या सेवेचं फळ तुम्हाला मिळेल मांसाहार जो प्रत्येक सेवेमध्ये वर्ज्य मानला जातो आपण जेव्हा मांसाहार करून एखादी पूजा करत असाल तर ती पूजा कधीही सफल होत नाही किंवा मग त्या पूजेचं फळ कधीच मिळत नाही याच्यामुळे आपल्या घरामध्ये तुम्ही कितीही पूजा करत असाल देवदेव करत असाल तरीसुद्धा तुमच्या अशा पद्धतीने पूजा केल्याने देखील कधीच काहीच फायदा होत नाही पण जर अशावेळी आपल्या घरामध्ये नित्यसेवेमध्ये एक महिला हे पारायण करते किंवा नित्यसेवा करते किंवा ती रोज तीन अध्याय वाचते तर मग अशावेळी घरातील बाकीचे लोक मांसाहार करू शकतात का तर तुमच्या घरामध्ये जर मांसाहार होत असेल तर रोज म्हणजेच बऱ्याच घरामध्ये मंगळवार बुधवार रविवार शुक्रवार अशा आठवड्यातून जे आपण खाण्याचे वार आहेत त्या वारामध्ये जर प्रत्येक वेळी मांसाहार होत असेल तर त्या घरातल्या स्त्रियांनी हे नित्यसेवे सेवेमध्ये स्वामीचरित्र सारामृत वाचन करू नये कारण रोजच त्या ठिक गोष्टी घडत असताना स्वामीचरित्र सारामृत कसं वाचायचं हा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर तुम्ही एक दिवस जो असतो आता आपल्या प्रत्येकाला इच्छा असते की हो आपले दुःख कष्ट दूर व्हावेत किंवा मग स्वामींच्या आपल्या हातून काहीतरी सेव सेवा व्हावी आपण हे स्वामीचरित्र सारामृत पठन करायचं आहे किंवा वाचायचं आहे मग तुम्ही कोणत्या दिवशी वाचू शकाल तर तो दिवस आहे गुरुवारचा दिवस गुरुवारच्या दिवशी तुम्ही पूर्ण स्वामीचरित्र सारामृताचे एक पारायण करू शकता जर तुमच्या घरामध्ये असं सतत मांसार होत असेल आणि तुम्ही तीन तीन अध्याय मिळून जर आठवड्यामध्ये एक पारायण करत असाल तर त्यापेक्षा तुम्ही फक्त गुरुवारच्या दिवशीच एक पारायण करा म्हणजेच या ग्रंथामध्ये असलेले एक ते एकवीस अध्याय एकाच बैठकीमध्ये पठण करा म्हणजे तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील तुम्हाला पारायण तर करायचं आहे परंतु आपल्या घरामध्ये मांसाहार पण होता कामा नाही मग अशा वेळी तुम्ही गुरुवारच्या दिवशी घरामध्ये मांसाहार न करता म्हणजेच घरामध्ये बाकीचे लोक खात असतील तुम्ही खात नसाल तरीसुद्धा त्या दिवशी म्हणजेच गुरुवारच्या दिवशी तुम्ही श्री स्वामी समर्थ स्वामी चरित्र सारामृताचे पारायण घरात करत आहात त्या दिवशी तुमच्या घरातील लोकांना खाऊ नका असं सांगा मग त्या दिवशी मांसाहार पूर्णतः वर्ज्य असला पाहिजे मग तुम्ही त्या दिवशी स्वामीचरित्र सारामृत या याचं पठन पाठ जो आहे तो पूर्ण करू शकता म्हणजे याच याच एक पाराय याचं एक पारायण करू शकता त्याच्यानंतर रोजच्या रोज ज्या घरामध्ये रोज नाही पण कधीतरी पंधरा दिवसातून एकदा किंवा महिन्यातून एकदा मांसाहार होत असेल तर अशा घरातल्या स्त्री किंवा किंवा अशा घरातील कोणतीही व्यक्ती स्वामी चरित्र सारामृताचे नित्यसेवेमध्ये जे आहे ते पाठ करू शकतात फक्त तुम्हाला ज्या दिवशी म्हणजेच तुमच्या घरामध्ये मांसार होणार आहे त्या दिवशी आपण हे पाठ जे आहेत ते सकाळी वाचन करायचं आहे मग दुपारी स दुपारी संध्याकाळी तुम्ही कधीही मांसाहार करू करू शकता परंतु ते झाल्यानंतर आपल्या आपल्या घरामध्ये मांसाहार बनवल्यानंतर आपण आपल्या स्वामीचरित्र सारामृत किंवा आपलं देवघर जे आहे त्याच्याजवळ फिरकायचं नाही कारण हा इतका पवित्र ग्रंथ असतो या पवित्र ग्रंथामध्ये खूप सारी ऊर्जा असते पण बघा नित्यसेवेमध्ये रोज तीन तीन अध्याय तुम्ही वाचत असाल तर ती स्त्री असेल किंवा पुरुष असेल त्यांनी मांसाहार करायचा नाही घरातील इतर सदस्यांनी केला तरी चालेल तरच तुम्ही या केलेल्या सेवेचे फळ मिळेल हाय हा एक जो नियम आहे तोच कसोशीने पाळण्याचा प्रयत्न करा तरच केलेल्या पूजेचे फळ किंवा तुमच्या मनातील इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतील तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा श्री स्वामी समर्थक कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद